वळूया पुढल्या बातमीकडे. भरधाव चारचाकी दुकानामध्ये घुसली. अपघातामध्ये 3 ते 4 जण जखमी झाले. नागपूर मुंबई महामार्गावरच्या कोपर गावातली ही घटना आहे. अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. अपघातामध्ये 3 ते 4 जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती मिळतेय.
मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती स्कॉर्पिओ गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक आजोबा होते आणि दोन महिला होते त्या गाडीवरती. त्यांना तर उडवलंच त्यांनी, पण इथं आल्यानंतर त्याची कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानाला धडकली आणि मी पण दुकानपाशी उभं होतो आणि माझी पण गाडी धडकली आहे. पण बाकीचं इथं दुकानावरती तर दुखापत नाही झाली, पण नुकसान भरपूर झालेलं. त्याच्यामध्ये दुकान आणि गाडी पण गेलेली. मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती स्कॉर्पिओ गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक आजोबा होते आणि दोन महिला होते त्या गाडीवरती. त्यांना तर उडवलंच त्यांनी, पण इथं आल्यानंतर त्याची कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानाला धडकली आणि मी पण दुकानपाशी उभं होतो आणि माझी पण गाडी धडकली.